करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व करवीरचे लोकप्रिय आमदार पी. एन. पाटील यांची प्रकृती अद्याप जैसे थे आहे. मेंदूतील रक्तस्राव थांबायला पाहिजे होता, तो अद्याप पूर्णपणे थांबलेला नाही, असे आज मंगळवारी डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर सांगितले. दरम्यान त्यांची प्रकृती सुधारावी म्हणून करवीर तालुक्यातील अनेक गावात कार्यकर्त्यांनी देवांना अभिषेक घालून प्रकृती बरी व्हावी म्हणून साकडे घातले. रविवारी सकाळी आमदार पी. एन. पाटील चक्कर येऊन पडले, त्यावेळी त्यांच्या मेंदूतून रक्तस्राव झाला. त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केले, तेथे तातडीने शस्त्रक्रिया केली. मुंबईतील मेंदूशल्य चिकित्सक डॉ. सुहास पाटील यांनी उपचार करणाऱ्या पथकाशी चर्चा केली. त्यानंतर 72 तासाचा कालावधी काळजी करण्यासारखा आहे, असे सांगितले. आज 24 तास पूर्ण होतात. बारकाईने लक्ष ठेवून हे पथक उपचार करीत आहेत. प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली आहे. व्ही. बी. पाटील, बाळासाहेब खाडे, उदयसिंह पाटील, भारत पाटील, डॉ. संदीप पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते थांबून आहेत. साहेबांच्या काळजीने झोप लागत नाही म्हणून अनेक कार्यकर्ते रुग्णालय परिसरातच थांबले आहेत. आज खुपिरे, बालिंगे, सडोली, म्हाळुंगे, कुडित्रे यासह अनेक गावात कार्यकर्त्यांनी आमदार पाटील यांची प्रकृती बरी व्हावी म्हणून ग्रामदैवतास अभिषेक घातला. त्याचबरोबर गोकुळ दूध संस्थेच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयात देवास अभिषेक घालून आमदार पाटील यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आली.